नमस्कार, कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये दर्शकांचं स्वागत आहे. खडपोली गावचे एक युवा सामाजिक कार्यकर्ते फिरोज कडवईकर अलीकडे अनेक समाजासाठी हितकारक गोष्टींसाठी ते अधिकाऱ्यांशी बोलत असतात. समाजाचा कुठे काही अडीअडचणी आल्या तर नेहमी धावत जातात. सामाजिक कामात ते अग्रेसर असतात आणि आपल्या भागामध्ये विकास व्हावा यासाठी ते प्रयत्नशील असतात. जाणून घेऊया की ते काय इच्छितात. फिरोजभाई, स्वागत आहे.
नमस्कार. प्रथमतः मेन म्हणजे तुमचं स्वागत आहे आणि आभार देखील व्यक्त करतो की तुम्ही माझी मुलाखत आज या क्षणाला घेत आहात. एक साधारण व्यक्ती आहे आणि एक छोटंसं समाजकार्य करण्याचा माझा प्रयत्न असतो. मी फिरोज कडवईकर, खडपोलीचा रहिवासी आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. या अलीकडच्या काळात अनेक गोष्टी घडत असतात, पण नैसर्गिक आपत्ती या कोकणावरती कायमस्वरूपी असलेलीच आणि तिने आम्हाला वलवटूनच घेतली. तीच एक नैसर्गिक आपत्ती आपल्या इथं वाशिष्ठीच्या वरती असणारा एक ब्रिज, तो ब्रिज या ठिकाणी निश्चितच थोडासा खचल्यामुळे आमच्या या गावाचा संपर्क तुटलेला आहे. आज खडपोली आणि पिंपलीला जोडणारा आणि अनेक दसपटीतली गावं, आमची 10 गाव, त्याच्यानंतर अनेक त्या त्या ठिकाणाहून एक MIDC आम्हाला या ठिकाणी भेटली आहे खडपोली गावाला. त्यात आमचं खरोखर आम्ही म्हणतो आमचं भाग्य आहे म्हणून या आमच्या खडपोली गावाला MIDC भेटलेली आहे. अनेक गोरगरिबांना त्या ठिकाणी रोजगार भेटत असतो. पण हा ब्रिज पडला आहे. प्रशासनाने याच्या अगोदर त्याचं ऑडिट केलं होतं, त्याच्यावरती तेवढी पाहिजे तेवढी त्या लोकांनी ताकद लावली नाही आणि तो ब्रिज हाय त्या पद्धतीनेच चालू राहिला. आज त्याचं दुर्दैव असं आहे की भर पावसात आणि भर गणपतीच्या सीझनमध्ये लोकांचे एवढे हाल झाले की दसपटीत येणारा चाकरमानी, आता त्या उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की त्यांना चाकरमानी म्हणू नका, कोकणी माणूस म्हणा. तो आमचा कोकणी माणूस आज खरोखरच दसपटीतला कोकणी माणूस एवढा वेठीस गेला या ट्रॅफिकमुळे. या इकडे एक मार्गी रस्ता आहे जो पेडांब्यापासून वालोटी फाट्यापर्यंत, म्हणजे खडपोलीच्या दिशेने वालोटी फाट्यापर्यंत जोडला जातो आणि वरती दसपटीला तो मिळला जातो. एवढं वेठीस धरलं गेलं ना त्या लोकांना, अक्षरशः 2-2 ते 3-3 तास ते कोकणी माणूस माझा त्या ठिकाणी जाताना त्यांना घरात जायला वेळ जात होता. आज MIDC खूप चांगली आहे, खूप मोठ्या प्रगतीपथावरती आहे आणि चांगली MIDC आहे. अनेक प्रश्न आहेत या MIDCच्या बद्दल देखील प्रश्न आहेत, या रस्त्याबद्दल देखील प्रश्न आहेत.
बरोबर आहे, पण आता ते ब्रिज जो खचला आणि त्यामुळे पर्यायी मार्ग जरा शॉर्टकट न होता लॉंग कट झाला.
बरोबर.
त्याचबरोबर आत्ताच अलीकडेच त्याचं रुंदीकरण वगैरे करून देण्याचं ठरलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काल जे प्रांत साहेब या ठिकाणी पूर्ण म्हणजे एक 2.5 किलोमीटरचा हा एरिया आहे. 2.5 किलोमीटरच्या एरियामध्ये स्वतः प्रांत साहेब चालून त्याची पाहणी केली आणि रस्ता रुंदीकरण कुठे करावा, शेतकऱ्यांना कसा मोबदला द्यावा, शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत त्या त्यांनी स्वतःहून समजून घेतली आणि त्याच्यात आम्ही समाधानी आहोत. खूप चांगलं काम त्यांनी काल केलं, कारण स्वतःहून ती ग्राउंड लेवलला उतरून आणि लोकांच्या समस्या स्वतःहून ऐकल्या त्यांनी आणि काय पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे त्याचं ऑडिट त्यांनी स्वतःहून केलं आणि स्वतःहून निर्देश दिले.
हे कोकण समाचारने तर व्हायरल केलेलंच आहे.
काल नक्कीच.
काय मग आत्ता जे काही रस्त्याबरोबर अनेक समस्या तुम्ही जे म्हणताय,
रस्त्याबरोबर अशा समस्या आहेत की या रस्त्याला आता त्यांनी दिलेला शासनाने निर्णय दिला आहे. कालच्या तुमच्या कोकण समाचारने देखील दाखवला की 14 टायर गाडी त्या रस्त्याने जाऊ शकते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 30 टन गाडीच्या लोडसहित 30 टन माल जाऊ शकतो. पण एक प्रश्न अजूनही मनात भेडसावतोय की रस्त्याला अजून 2 महिन्यानंतर तुम्ही त्याच्यावरती प्रक्रिया करणार आहात, म्हणजे रस्ता रुंदीकरण शेतकऱ्यांच्या बाजूला जमिनीत
कुठला? नाही, महिनाभराने सुरू करणार आहे असे साहेब म्हटले.
साहेब बोलले 2 महिन्यानंतर आपण त्याच्यावरती बसू आणि मग तो सरळ रस्ता करू.
नाही, म्हणजे इतर समस्या ज्या आहेत.
हां, बरोबर. 2 महिन्यानंतरच त्याचं देखील काम, त्याचं टेंडर येणार, त्याच्यानंतर ते 2 महिन्यानंतर काम चालू होणार रुंदीकरणाचं देखील. पण आत्ता 14 टायर गाड्या त्या ठिकाणाहून येणार आहेत. कदाचित हा MIDC area chemical zone आहे. या ठिकाणी एक सोडून 2 ते 3 कंपन्या केमिकल झोनमध्ये येतात, बाकीच्या कंपन्या फूड झोनमध्ये येतात, काही कंपन्या पेट्रोलियम झोनमध्ये येतात. तर अशा वेळेला जर केमिकल झोनचा एखादा टँकर 14 टायर जर त्या रस्त्याने येत असेल आणि दुतर्फी बाजूला देखील, ह्या बाजूला देखील शेती आहे, ह्या बाजूला देखील शेती आहे, देवाच्या कृपेने असं कधी होऊ नये, पण एखादा केमिकलचा टँकर पलटी झाला आणि त्याच्यापासून होणारी हानी याला फक्त तुम्ही आम्हाला काय देणार, शासनाने नुकसान भरपाई देणार.
नुकसान
पण ती जमीन नापीक झाली तर त्याचं आयुष्यभराचं नुकसान ते भरून काढणार काय आम्ही? आज त्या शेताच्या जीवावर जर आम्ही जगत असू, त्या शेतामधून जर मला 10 मन भात भेटत असेल, त्यातनं जर काही तांदूळ माझ्या घराला पुरत असेल तर तो मला भेटणार आहे का? ती जर जमीन नापीक झाली तर? याचं उत्तर मला अद्यापही भेटलं नाही.
म्हणजे रस्ता बनायच्या अगोदर ज्या काही शक्यता आहेत,
हां, ते शक्यता आत्ता, हां, आत्ताच्या सिच्युएशनला जो रस्ता आत्ता ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत अशी होऊ शकतं दुर्घटना. आज आम्ही छोट्या गाड्या देखील जाताना पाहतो, एवढी परिस्थिती भयंकर आहे या रस्त्याची.
मग त्यासाठी आता तुम्हाला काय वाटतं, असं काय उपाययोजना आहे?
त्यांनी त्या उपाययोजना म्हणजे माझी एकच मनापासून मागणी होती की तुम्ही ते जो 20 टनाचा विचार केला होता, जो 20 टन जाऊ शकते म्हणून, ते ठीक होता. 30 टनाचा डायरेक्ट तुम्ही निर्णय करताय, शासन निर्णय करताय, तो शासन निर्णय कदाचित चुकीचा ठरू शकतो आणि त्याला सर्वसाधारण शेतकरी बळी पडू शकतो.
पण मात्र आता शासन निर्णयावर मात्र तुम्ही स्वागत करताय.
स्वागत आहेच ना. त्यांनी जे आश्वासन दिलंय, खरोखरच त्यांनी चांगलं आश्वासन दिलंय की एखाद्याचं कंपाऊंड तुटलं तर ते बांधून देणार, एखाद्याचं काही घराचं नुकसान झालं आजूबाजूच्या तर ते करून देणार. मनात फक्त भेडसावतं एकच, शेतकऱ्याच्या जमिनीत जर एखादं पेट्रोलियम उतरलं तर ती जमीन नापीक होते. नैसर्गिक आपत्ती आहे ती वेगळीच आहे, मात्र हे रसायन जर त्या जमिनीत जर उतरलं आणि ते जर त्या जमिनीला नापीक केला ना तर ते परत पीक
बरं ठीक आहे फिरोज भाई, काय आता शासन निर्णय झालेलाच आहे आणि त्याचं तुम्ही स्वागत केलेलं आहे.
स्वागत करू आहे निश्चित.
स्वागत केलेलंच आहे. लवकरात लवकर.
आणि लिंगाडे साहेबांनी एवढं चांगलं काम आहे ना, प्रांताधिकारी एवढं चांगलं काम करतात. ग्राउंड लेवलला फिरणारा पहिला माणूस बघितला खरोखर 2 ने 2.5 किलोमीटर चालत फिरणारा माणूस.
बरं ठीक आहे, आपण हेच एक प्रार्थना करूया की यामधल्या काळात काही होऊ नये, काही दुर्दैवी घटना घडू नये.
होऊ नये खरोखर. होय.
अनेक या रस्ता सुद्धा आणखी काही समस्या तुम्हाला?
रस्ता सोडून पहा, ही MIDC आहे. या MIDCमध्ये अनेक युवक काम करतायत. खडपोली गावाचं आम्ही खरोखरच म्हणजे आम्हाला सौभाग्य आहे ते की आम्हाला MIDC भेटली म्हणून. आणि अलीकडच्या आजूबाजूच्या गावांचं, त्यामध्ये गाणे असेल, कणकवणे असेल, त्याच्यानंतर वालोटी असेल, पिंपली असेल, खडपोली असेल, या खडपोली गावातले भूमिपुत्र आहेत. या भूमिपुत्रांची जागा गेल्या त्या MIDCमध्ये. तर या MIDCतला एकही कंपनीमध्ये आत्ताच्या घडीला अशी लोकं आम्ही बघितलेली आहेत, आम्ही त्यांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. 20 वर्ष आहेत, 5 वर्ष आहेत, 15 वर्ष, 20 वर्ष हे दुःख म्हणजे एवढं मनाला दुःख करतं ना की वय 20 वर्ष हा कामगार या कंपनीसाठी मरतोय, अजूनही तो फक्त कॉन्ट्रॅक्टमध्येच, त्याला कुठला फंड नाही, फक्त PF कापलं म्हणजे तो झाला का? नाही ना होत. त्याचं भविष्य काय? एखादा सरकारी नोकरीत गेला तर 6 महिन्यानंतर 8 महिन्यानंतर तो परमनंट होतो. ही 20-20 वर्ष, 5-5 वर्ष, 15 वर्ष, 10 वर्ष मुलं काम करतायत, त्यांचं काय भवितव्य आहे? उद्या सोडली की त्यांना काय भेटणार आहे? उद्या ते जर अपंग झाले किंवा त्यांना काय झालं की त्यांना PF भेटणार, त्याच्यावरती त्यांचं आयुष्य जाणार आहे का? आयुष्याची पुंजी कुठं आहे? त्यांना एखादी पेन्शन लागणार आहे का? पेन्शनचा तर जमाना आता बंद झाला आहे. पण त्यांना काय भेटणार आहे उद्या?
बरोबर.
त्यांना काय भेटणार आहे? ही जर मुलं जर आज त्यांना 400, 300, 350, 400, शेवट शेवट 450 रुपये रोज. अहो आता गवत काढायला आले तरी 500 रुपये घेतात आमच्या गावात. ही परिस्थिती. पण औद्योगिक क्षेत्र आहे नावाला, ही खंत आहे मनात.
मग ही खंत तुम्ही येणाऱ्या 2 महिन्यांनी मीटिंगमध्ये.
2 महिन्यानंतर प्रांत साहेबांजवळ काल ही खंत मी व्यक्त केली. तुम्ही देखील होतात, तुमच्या समाचारनं देखील ती बातमी आज दाखवली.
हो.
मी त्यांच्याशी ही खंत व्यक्त केली. त्यांनी सांगितलं 2 महिन्यानंतर एक MIDCच्या आपण आवारामध्ये ही घेऊ त्यांची मीटिंग आणि त्यामध्ये ही खंत पण ही झाली पाहिजे. ह्या लोकांना न्याय भेटला पाहिजे, या भूमिपुत्रांना न्याय भेटला पाहिजे. ही एवढी वर्ष मर मर मरतायत या कंपन्यांसाठी, कष्टकरी आहेत. आज जर कामगारानेच काम नाही केलं तर कंपनी चालणार कुठे? कंपनी फक्त इन्व्हेस्ट करते, पण परिश्रम कोण करते?
कामगार करतात.
कामगार करतायत परिश्रम. मग त्या परिश्रमाचं फल त्यांना शेवटच्या क्षणाला भेटलं पाहिजे, यासाठी हा लढा आहे. आज बघा, आमचा तन्वीर खडपोलकर शेतकऱ्यांसाठी भांडतोय. शेतकऱ्यांचा योद्धा म्हणून आम्ही त्याला स्वतःहून नाव दिलंय, कारण आज शेतकऱ्यांचा योद्धा म्हणून त्याला नाव दिल्यामुळं, तो शेतकऱ्यांसाठी भांडल्यामुळं काल पूर्ण प्रशासन, ऐका पूर्ण विषय, पूर्ण प्रशासन 2.5 किलोमीटर चालत फिरत होतं.
बरोबर.
जर त्यांना हा लढा दिलाच नसता ना, तर प्रशासन या रस्त्याला आलं देखील नसतं. हे देखील स्वागत आहे ना, आमचाच आहे माणूस.
म्हणजे तुमच्या लढ्यामुळेच शासनाचं लक्ष
लक्ष वेधलं गेलंय. आणि असं हे आम्ही जेव्हा करू, आमच्या स्वतःसाठी करत नाही, आम्ही लोकांसाठी करतोय. आम्हाला लोकप्रतिनिधी देखील बनायचं नाहीये, आम्हाला मोठा समाजसेवक देखील बनायचं नाहीये, आम्हाला फक्त लोक चांगली राहिली पाहिजे.
लोकांच्या अडचणी दूर करायच्या.
अडचणी दूर झाल्या, हा आमचा गाव सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, यासाठी आम्ही फक्त मरतो, बाकी काही नाही. आम्ही आज खातोय पितोय, आमच्या जागेवरती चांगले आहोत आम्ही, म्हणून त्या गरीबाच्या पोराचं कुणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. एखादा मुलगा आमचा ड्रायव्हर आहे हो, तो एखाद्या कंपनीमध्ये 10-10 आणि 15-15 वर्ष ड्रायव्हिंगची नोकरी करतोय. काय त्याचं भवितव्य? उद्या ॲक्सिडेंट झालं तर इन्शुरन्सचे पैसे भेटतील, पुढचं त्याचं आयुष्य काय चालणार आहे? हे कोण विचारच करत नाही. याच्यासाठी या प्रशासनाचं लक्ष आम्ही वेधतोय की प्रशासन आणि त्याच्यानंतर MIDC आणि कंपनी प्रशासन यांना घेऊन ह्या गोष्टी आहेत ना, हे सोडवल्या पाहिजेत. लोकांच्या हितासाठी काम केलं पाहिजे. लोकांचं हित असेल ना, खरोखरच आज खडपोली गावाला आहे ना गरज आहे. कित्येक मुलं अशी दाखवू किती परमनंट आहेत, टक्केवारी जर दाखवली ना, 10% लोक देखील लोक आहेत ना परमनंट नाहीत गावात.
अच्छा.
स्थानिक लोक 10% आत्ताच्या सिच्युएशनला असणारे कामगार, त्याच्यातले 10% देखील कामगार नाही परमनंट. त्यातले काही लोक हे पण झाले, रिटायर पण झाले. काय करणार? कॉन्ट्रॅक्टर येणार बाहेरनं, खडपोलीच्या बाहेरचे अर्धे कॉन्ट्रॅक्टर, त्यात खडपोलीतले कॉन्ट्रॅक्टर. मग ते कॉन्ट्रॅक्ट बेस चालवण्यापेक्षा, चालवा ना, कॉन्ट्रॅक्ट बेस पण चाललं पाहिजे. कंपनी प्रायव्हेट लिमिटेड आहे, पण काहीतरी स्कोप ठेवा त्यात ना. आज आपल्या इथं समजा एखादा माणूस माझ्या घरात जरी काम करत असला तर त्याला देखील आपण न्याय देतो ना, तसा न्याय द्या ना एखाद्या माझ्या कामगाराला.
अर्थात म्हणजे हेच पाहता की त्या स्थानिक कामगारांना त्याचा न्याय भेटावा.
न्याय भेटावा.
चिपळूणचे आमदार शेखर सर यांनी तर तालुक्यात किंवा आपल्या मतदारसंघात बराचसा विकास काम केलेले आहे, हे सर्वच जाणतात. तर तुमचं काय मत आहे?
राजकारणामध्ये एवढा मोठा मी नाही, तेवढं राजकारण देखील पाहिलं नाही. पण जेव्हा पाहायला लागलो तेव्हाच मी शेखर सरांच्या ह्याला कार्याला पाहूनच या राजकारणात उतरायचा प्रयत्न केला. राजकारण हा पिंड नाही आमचा.
परंतु शेखर सरांचे जे कार्य आहे ते एखाद्या मंत्र्याला लाजवेल असं कार्य आहे. आज एवढ्या कोटीचा निधी हे दोन तालुके म्हणजे एखाद्या मतदारसंघात आणणे हे खूप कठीण आहे. आज 2400-2500 कोटी रुपयाचा निधी आणणे हे सोपं नाही आहे. त्या माणसाने अनेक प्रयत्न केले. या दसपटीसाठी देखील खूप काम केलं, या खडपोली गावासाठी देखील खूप काम केलं आणि अनेक कामं तालुक्यासाठी, चिपळूण तालुक्यात, चिपळूण तालुका सुजलाम सुफलाम करण्याचं जर कुणी जर ध्येय घेतलं असेल मनावरती तर ते शेखर निकम असतील. एक दुर्घटना घडली आपली ह्याची, जो पूर आला आपल्या इकडं 2021 सालात, ते 21 सालात अनेक पूल दसपटीत देखील ढगफुटीमुळे वाहवले. आज ते पूल आहेत ना नवीन पद्धतीने बनवण्याचं काम आहे ना शेखर निकमांच्या माध्यमातून झालं. त्या माणसाच्या कार्याला सलाम आहे ना. त्या माणसाएवढं कुणीच कार्य केलं नाही, आम्ही देखील सांगतो.
मग तुमच्या ज्या काही समस्या ज्या आहेत त्या तुम्ही त्यांच्यापर्यंत 2 महिने
मांडल्या आम्ही, त्यांनी आमच्या समस्या ऐकून देखील घेतल्या आणि त्या ऐकल्यानंतर त्यांनी आम्हाला हे देखील आश्वासन दिलं की मी मंत्रिमंडळात जातोय आणि मी त्यांच्याशी या गोष्टींवरती हे पत्रक मी त्यांना देतो आणि त्यांनी ते काम चालू केले. आता तुम्ही सोशल मीडियावर देखील पाहताय आणि न्यूजच्या माध्यमातून देखील पाहताय, ते बांधकाम विभागांच्या अधिकाऱ्यांना भेटतायत, त्याच्यानंतर प्रांताधिकाऱ्यांना देखील भेटले आणि मंत्र्यांना देखील भेटले.
एकंदरीत त्यांच्या कामापासून तुम्ही समाधानी आहात?
खूप समाधानी. असा माणूस खरोखरच देव भेटला असं म्हणावं, असा हा माणूस आहे आपल्याला भेटलेला आणि त्याची चीज केली पाहिजे आपण.
ठीक आहे. हे होते फिरोज कडवईकर, खडपोलीचे युवा कार्यकर्ते. भागाचा विकास व्हावा आणि जे MIDC एरियामध्ये जे स्थानिक कामगार आहेत ते कायम व्हावेत, त्यांना आर्थिक लाभ मिळावा, सेवानिवृत्तीनंतरही त्यांना त्याचा फायदा व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. 2 महिन्यांनी प्रांताधिकारी हे मिटिंगही लावणार आहेत आणि त्यामध्येही ह्या सगळ्या समस्या ठेवणार आहेत. त्या समस्या दूर व्हाव्यात हीच इच्छा त्यांची आहे. Kokan Samachar news channel, Jamaluddin Bandarkar.